पोराला म्हणलं बाहेर चाललायस तर लवकर आहे बाबा, आज माझ्या मामाच्या घरी जागरणाचा कार्यक्रम आहे, आपल्याला सगळ्याला आमंत्रण आहे, जरा निवांत बसता बोलता येईल, मामाला भेटता येईल. पण कशाचं काय, पोरगा आठ वाजता चालू घरी. आणि आता आम्ही निघालोय देवळाली प्रवरामधून आंबी रोडला. सहा मामा असल्याने तीन मामा गावातल्या वाटणीवर गेले आणि तीन मामा आंबी रोडच्या वाटणीवर गेले. आता आम्ही आलोय मामाच्या मळ्याजवळ. बघा किती लांब लचक लाईन लागली आहे. सगळे कार्यक्रमाला आलेले पाहुणे रावळ्यांच्या गाड्या आहेत. साखरपुड्याला गेले आणि लग्नच लावून आले, त्याच्यामुळे काय कुणाला आमंत्रण नव्हतं, म्हणून जागरणाचा कार्यक्रम खूप मोठा ठेवला होता. गेल्याबरोबर मोठ्या मामाच्या मुलाचं दर्शन झालं हो. टोपीवाले आपले मोठ्या मामाचा मुलगा आहे. सहा मामातून आता एवढेच मामा राहिले मला. मामांसोबत बोलून तब्येतीची चौकशी केली. इकडे इकडे पाहिलं तर सगळे पाहुणे रावळेच भाऊ. खडांब्यावरून माझे दोन्ही भाऊ आलेले होते, त्यांना पण आमंत्रण होतं. हा मामाचा मुलगा आहे, त्याच्याच घरी आज कार्यक्रम आहे आणि त्याचा दोन नंबरचा भाऊ आहे बघा त्याच्या शेजारी उभा आहे.
मामा आले, मामा आले. आज जातो ना, पण आता बोलतो ना, म्हणजे भाऊ आले, सगळे आले.
हे बघा हा मामाच्या पोरांना थट्टा मस्करी नाही आज कधी होईन का मंडळी.
मामाचा पोरगा केवढं कपाळ भरून लावलंय.
आणि ह्या आमच्या पाच नंबरच्या मामी आहेत. खाली बसलेल्या त्या मामींच्या सुना आहेत दोघी जणी, आणि खुर्चीवर बसलेल्या ती पण सुनाची मोठी. भाऊंची जेवणं झाले तसे दोघंही खडांब्याला रवाना झाले. बाई इकडं काय चाललंय, अक्काला तर झोपच आली. त्यांना म्हणलं आता रात्रभर जागायचं आणि तुम्ही तर आत्ता चाळच द्यायला लागल्या. आणि ही माझ्या मामाची नाती मोठी. आणि आत्ताच तुम्हाला दाखवले त्या मामांच्या ह्या सौभाग्यवती आमच्या मामी. मामाला मुलगी नसल्यामुळे आमचे लय लाड झालेले त्या मामांच्या घरी. आणि हा पण मामाचा मुलगा आहे आणि त्याची ती मुलगी, ती खूप मोठी फॅन आहे बरं का माझी. लहानपणी एकदा ह्या मामाच्या मुलाने मला गंगाव डॉक्टरकडे नेलं होतं देवळीच्या, आणि औषध आणायला गेला. मला वाटलं तो मला सोडूनच गेलाय म्हणून देवळीच्या रस्त्याने पळत सुटली होती मी रडत रडत, बाळू बाळू म्हणून भोंगा पसरत. माझ्या सगळ्यात मोठ्या मामांची दोन्ही पोरं आहेत. आणि ह्या आहेत राहुरीच्या प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ मनीषाताई ढूस, म्हणजे आमच्या मामांच्या सूनबाई बरं का. मला बघून स्वतःहून बोलल्या माझ्याशी, मला इतकं भारी वाटलं ना मंडळी. आणि त्यासुद्धा माझे लेख वाचतात बरं का फेसबुकवरचे. मग त्यांना घेऊन घरात गेले, मस्त फोटो घेतले, सेल्फी घेतले. अंदाज भेट झाली, पण असं वाटलंच नाही आम्ही पहिल्यांदा भेटलो म्हणून. राहुरीमध्ये ढूस हॉस्पिटल कोणाकोणाला माहिती कमेंट्स करा बरं का. आणि हे आहे देवळाली गावचे सगळे फॅन लोक आपले. ते म्हणले आम्ही तुमचे व्हिडिओ कायम बघतो बरं का. मला लय भारी वाटलं मग अजून तर. चला म्हणलं आता अंगत पंगत कोण कोण जेवायला बसले जरा एकदा नजर टाकावी. रात्रीचे दहा वाजले होते. म्हणलं चला आता आपल्याला बी घरी जायचंय, घ्या आपले दोन दोन घास खाऊन. जेवण मात्र एक नंबर होतं भाऊ. सांबर भात, लापशी आणि हरभऱ्याची उसळ.
डाव्या हाताने जेवा काही, उजव्या हाताने जेवा काही.
आम्हाला जो आम्हाला लवकर जेवायची सवय, दमादमाने का जेवायचं?
हा, आपल्याला तेवढाच उद्योग आहे. ही जेवण गटा गटा.
आणि ह्या माझ्या सगळ्यात मोठ्या मामांच्या दोन्ही सुना आहेत. एवढा मोठा परिवार आहे का त्यांच्या लग्नालाच मी नव्हते. मी नव्हते म्हणजे माझा जन्मच झालेला नव्हता. मग काय लहान मामीच्या आणि मोठ्या मामाच्या सुनांबरोबर चालल्या गप्पा टप्पा.
दिसल.
मामाच्या नातीने लगेच माझ्या पोरावर चेष्टा मस्करी चालू केली भाऊ.
देताना मस्त म्हणत असतो, त्याला आठवतं डायलॉग कधी कधी. तू तू काहीतरी म्हणली होती.
आणि हे पोरगं आहे ना, हे मेवना सगळ्यात लहान मामाचा मुलगा, लय आगाव बोलायला. चेष्टा मस्करी करतात. आम्ही निघालो आमच्या घरी.
आमच्या बरोबरच काढलेले आहेत ना.
निघताना मेवण्याने आभार मानले भाऊ.
बाय.
आल्याबद्दल धन्यवाद.